Eknath Shinde होतील परत.
परत होतील मुख्यमंत्री?
हो हो होणार.
अच्छा, का बरं असं वाटतं?
आहे चांगलं काम कार्य आहे त्यांचं.
अच्छा, मला दोन कामं सांगा तुम्हाला जी शिंदेची आवडली किंवा शिंदे सरकारची आवडली.
काय लाडकी बहीण योजना.
अच्छा, इथे
हम्म.
नाही नाही, इंदिरा गांधीला पाहिलो.
अच्छा,
हा, इंदिरा गांधीला पाहिलो, राजीव गांधीला पाहिलो. हम्म.
तेव्हापासूनच तुम्हाला गांधी आवडली?
नाही, गांधी आवडतं नाही. त्यांचं कसं आहे, तुम्ही शांत राहा, आम्ही बी शांत राहतो, व्यवस्थित होतंय ते.
ते आपलं सोलापूरचं काय आहे ते आपलं आपलं सोलापूरचं पण थोडा विचार करायला पाहिजे. आपण देशाचा विचार करतो ते नंतरची गोष्ट. सोलापूरचा विकास झाला का? नाही झालं.
नाही झालं.
पाहिजे. उद्योगधंदा वाढले म्हणजे बेरोजगार कमी होतील. सोलापुरात लय बेरोजगार आहे. आणि काय आता लाडकी बहीण दिलीत, केव्हा दिलीत? लोकसभेला सगळं गेल्यावर. तेच पहिलं काय केलं नाहीत?
शिंदे येतील परत.
नक्की ठरवा आता, बीजेपी की शिंदे, की दोघं एकत्र राहतील?
हा, दोघं एकत्र राहतील.
मुख्यमंत्री कोण व्हावं असं वाटतं तुम्हाला?
devendra fadnavis.
का बरं?
नाही, ते माणूस चांगला आहे.
मला दोन कामं सांगा जी तुम्हाला फडणवीसांची आवडली, किंवा गुण सांगा चला की ते आवडले तुम्हाला.
नाही, मला त्यांचं स- सर्वच काम आवडलं, कारण ते माणूस चांगला आहे.
तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला नाही?
नाही, आमचं घेतलंच नाही.
का बरं? अच्छा, असं आवडतंय का की पंधराशे रुपये दर महिन्याला खात्यात येणार?
हं?
पंधराशे रुपये दर महिन्याला खात्यात येणार.
ते तुमचे पंधराशे रुपये येतात इकडं तेलात याच्यात त्याच्यात निघतंय ना.
इथे युती सरकार आहे आता, शेवटी एकनाथ शिंदे तर युतीचा भाग आहेत. ते म्हणतात बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है. ऐकलेत या घोषणा तुम्ही?
हा, आहे ना.
ऐकल्यात? योग्य वाटतात?
योग्य आहे, योग्य आहे.
कशा योग्य वाटतात?
त्यांच्या एकंदरीत सगळेजण जर बोललं तर एकनाथ शिंदेचं आणि मा- भाजपचंच सरकार येणार हे आम्हाला बी असं वाटायला.
तुम्ही सोलापूरमध्ये कोणाची हवा आहे?
भाजपचीच हवा आहे मॅडम.
भाजप? मग लोकसभेला काय झालं?
हा, याच्या पण आता सगळं तेच आता.
पण लोकसभेला हरली ना भाजप इकडे.
हा, भाजप ते याच्यावर झालं, ते मुस्लिम समाजावर ना ते काँग्रेसला गाठले असं झालं.
अच्छा, मग लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला का?
हो, मिळाला ना.
किती मिळाले?
साडेसात हजार.
साडेसात. मग खुश आहात?
खुश आहे, पण काय महागाई वाढली, पण काय महागाई भरपूर वाढली ना.
आता खूप
आणि मी स- लहान असल्यापासून पहिल्यापासून मला त्याची आवडच आहे मोदीची.
लहान असल्यापासून?
हा, कारण मला कमळ म्हणलं तर मला आवडतं फळ ते हेच आहे. हा, आणि मी पहिल्यापासून आहे का नाही, लग्न झाल्यापासून मी म- कमळालाच मी मतदान दिलेले. हा.
योजनेचा लाभ मिळाला? किती मिळाले?
साडेसात हजार रुपये.
खुश आहात?
खुश आहे.
काय वाटतं, हेच सरकार परत यावं की दुसरे समोरून पण लाडकी बहिणी महालक्ष्मी योजनेच्या नावाने मदत करणार म्हणतायत?
ते आपल्याकडे कुठे आहे? एकनाथ शिंदेवरच भरोसा आहे आपल्याला.
पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
Lok Sabha निवडणुकांमधला हा सोलापूरचा जो मतदारसंघ आहे तो अ, अनेक मतदारसंघांपैकी असा एक मतदारसंघ आहे की ज्या ठिकाणी भाजपचा पराभव करून काँग्रेसने ही सीट जिंकलेली आहे. राखीव सीट्स आणि इकडनं त्यावेळेसच्या आमदार काँग्रेसच्या praniti shinde यांनी ही जागा जिंकलेली आहे. त्यामुळे जो एकंदरीत चर्चा होती लोकसभा निवडणुकांमध्ये संविधान धोक्यात आणि त्याच्यामुळे ज्या जागांवर भाजपला पराभवाचा सामना करावा लागला त्यातल्या एक जागांपैकी ही आहे काँग्रेसची जागा, जिकडनं आता praniti shinde खासदार झालेले आहेत. पण त्याच praniti shinde या आता मात्र महाविकास आघाडीच्या धर्माचं पालन करत नाहीयेत का, असाही आरोप किंवा असाही सूर लावायला सुरुवात केलेली आहे. आणि तो सुद्धा त्यांचेच साथीदार, ते सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी. नुकतंच उद्धव ठाकरे यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की praniti shinde यांच्या प्रचारासाठी मी अनेकदा इथे आलेलो आहे, पण प्रणिती शिंदेंनीही ते करणं अपेक्षित आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि आरोप होतो ते म्हणजे की praniti shinde या इथे महाविकास आघाडीच्या धर्माचं पालन करत नाहीयेत. अर्थात हा काही एकच मुद्दा नाहीये, विधानसभेची निवडणूक आहे, अनेक मुद्दे राज्यस्तरीय तापत आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आपण या सोलापूरमधनं समजून घेऊया की इथल्या लोकांना नेमकं काय वाटतंय, महायुती की महाविकास आघाडी, कोणाच्या बाजूने इथलं वारं आहे ते समजून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. दादा, सोलापूरचे का तुम्ही?
हो ना, सोलापूरचं.
तुम्ही सोलापूरचे?
हा.
मग काय वाटतं, आता निवडणुका आलेल्या आहेत, वारं कोणाचं आहे सोलापूरमध्ये?
आमचा बीजेपीचाच वार आहे.
बीजेपी येणार?
बीजेपीच येणार.
लोकसभेला काय झालं मग?
लोकसभा झाला तर आता प्रणितीताई जोर लावले, जरा जास्त झालं त्यांचं काम.
अच्छा, मग आता विधानसभेला बीजेपी का बरं?
बीजेपीच येणार.
बीजेपीवर का विश्वास आहे तुमचा?
आता बीजेपीवर काय विश्वास आहे?
काहीतरी आवडलं असेल ना म्हणून तुम्ही भाजपाला म्हणताय.
आता ते काय सांगू आता.
बरं, कुठला नेता, तुम्हाला काय वाटतं कुठला नेता भाजपचं काम करतोय?
आमचे देशमुख मालक आहेत, विजयकुमार देशमुख मालक.
अच्छा, आणि सरकार कोणाचं येणार?
मोदीच येणार.
मोदी वरती आले की आता केंद्रात आले सत्तेत, आता इथे महाराष्ट्राची निवडणूक आहे.
बीजेपीचीच येणार.
बीजेपीची?
बीजेपीचीच येणार.
अच्छा, महायुती नाही, भाजपाचं सरकार.
भाजपाचं सरकार.
अच्छा, आणि मुख्यमंत्री कोण व्हावं वाटतं?
आता कोण आम्हाला थोडा अभ्यास.
अच्छा, पण एक- बोला.
एकनाथ
एकनाथ शिंदे होतील परत.
परत होतील मुख्यमंत्री?
हो हो होणार.
अच्छा, का बरं असं वाटतं?
आहे चांगलं काम कार्य आहे त्यांचं.
अच्छा, मला दोन कामं सांगा तुम्हाला जी शिंदेची आवडली किंवा शिंदे सरकारची आवडली.
काय लाडकी बहीण योजना.
अच्छा, इथे भाऊ कंप्लेंट करून राहिलेत, आम्हाला लाडकी बहीण योजना देतात, आम्हाला लाडकी जावई, लाडका जावई वगैरे.
हम्म. गरज नाही, गरज नाही, गरज नाही. बस झालं, बस झालं. जेवढं काम आहे चांगले काम आहेत.
इंटरेस्टिंग आहे, पुरुष मतदार सुद्धा समर्थन करतात. त्यांचं म्हणणं आहे की शिंदे सरकारने केलेल्या चांगल्या कामगिरींपैकी ही सुद्धा एक चांगली कामगिरी आहे. आणखीन काय आवडलं तुम्हाला?
बस, हिंदूसाठी झटतात, मराठी माणसासाठी झटतात ते, एवढंच बस.
मग त्यांचं सरकार परत येईल असं वाटतं?
हो, येणार येणार.
आणि मग फडणवीस दादा नाही, शिंदे मुख्यमंत्री होणार.
हो हो, फडणवीस नाही, फडणवीस मस्त मागं पुश बॅकअप चांगला आहे त्यांचं.
सपोर्ट चांगला आहे त्यांचा.
हम्म.
आणि महाविकास आघाडीने?
काय आता आमचं तेवढं त्या- त्यांची काय माहिती नाही आपल्याला तेवढं जास्त.
पण आता सत्तेत आले ना, म्हणजे काँग्रेस सत्तेत आली ना इकडे खासदार म्हणून, पण राज्यात सत्तेत नाही येणार, नाही येणार असं वाटतं.
बघू आता काय होते पुढं. नाही येणार नाही.
बरं, मी दोन मिनिटं जाऊ का तुमच्या इथून मागून? त्याही दादांना आपण विचारूया. अच्छा, ठीक आहे, तिथेही काही दादा आहेत. मला सांगा दादा, तुम्ही सोलापूरचे का?
हा मॅडम.
मला सांगा, सोलापूरमध्ये आता कुणाची हवा आहे? महाराष्ट्रात निवडणुका लागल्या आहेत.
अं, शरद पवार, uddhav thackeray, नाना पटोले यांच्या हवा आहे.
अच्छा अच्छा, महाविकास आघाडी.
हा, महाविकास आघाडी.
तीन नेत्यांची नावं घेतली, तुमचा आवडता पक्ष किंवा नेता कोण?
नाना पटोले, रा, राहुल गांधी, काँग्रेस.
अच्छा, आलेले सोलापूरला, भेटले तुम्ही, पाहिलं त्यांना राहुल गांधींना समोरासमोर?
नाही नाही, इंदिरा गांधीला पाहिलो.
अच्छा
हा, इंदिरा गांधीला पाहिलो, राजीव गांधीला पाहिलो.
अच्छा, मग तेव्हापासूनच तुम्हाला गांधी आवडतात?
हम्म. नाही, गांधी आवडतं नाही. त्यांचं कसं आहे, तुम्ही शांत राहा, आम्ही बी शांत राहतो, व्यवस्थित होतंय ते.
मोदी नाही तसे?
तसं मोदी आहे, मोदीबद्दल मी वाईट बोले ना. आता त्यांच्या युगातलं कसा विकास काम व्हायलेत म्हणजे जीएसटी वगैरे आल्यामुळं अर्थसंकल्प भरपूर वाढलं ना, त्यामुळे विकास काम दिसू लागले. तेव्हा नव्हतं अर्थसंकल्प, त्यामुळे विकास काम दिसत नव्हते. एवढं, दुसरं काही नाही.
मग महाराष्ट्रात सत्ता कोणाची येईल वाटतं, महायुती महाविकास आघाडी?
आपलं काय शरद पवार, बाळासाहेब, आपलं उद्धव ठाकरे, नाना पटोले यांचं एकशे साठ ते एकशे सत्तर सीट येते.
अरे वा, अंदाज पण सांगून टाकला तुम्ही.
हा अंदाज बी.
मग मुख्यमंत्री कोण होईल यांच्यात किंवा कोण व्हावं असं तुम्हाला वाटतं?
मुख्यमंत्री शक्यतो जे शरद पवार ठरवतील ते.
अच्छा, शरद पवार ठरवणार?
हा, त्यांनीच ठरवणार. मेन किंग मेकर नाही, जास्त आमदार काँग्रेसचेच येतील, सत्तर पासष्ट सत्तर येतील.
जास्त आमदार येतील वगैरे असं काही नाही? अच्छा अच्छा, प्रेक्षकांच्या क्लॅरिटीसाठी सांगूया, तुम्ही काँग्रेसचे स- अ, कार्यकर्ते नाही ना?
नाही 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 नाही, सामान्य नागरिक आहे ते.
सामान्य नागरिक, सामान्य सोलापूर.
तुम्ही आता दोन्ही बोललो, मोदीबद्दल बोललो, गांधी घराण्याबद्दल, गांधी घराण्या टायमाचं बोललो, मोदी घराण्याला मोदीचं विकास कामं कसं आहे, जीएसटी अर्थसंकल्प वाढलाय आपल्या भारतात भरपूर, हे झाल्यामुळे विकास काम दिसू लागले, पहिला नव्हतं.
पण तरी तुम्ही महाविकास आघाडीचं समर्थन करताय, ते का मला सांगा.
ते काय म्हणजे आता आम्हाला ते चांगलं काम करतात म्हणून.
अच्छा, बरं, काका पण मगाचपासून हसतात.
हम्म.
तुम्ही कुठचे?
आणि मी त्यांचंच ते पक्षाचंच आहे.
महाविकास आघाडी का बरं?
हो, मागे
तुम्ही सांगा की तुम्हाला काय महाविकास आघाडीचं आवडलं?
हे आता आर्थिक संकल्प म्हणजे पुढं विकास करणार आहे, विकास होणार करणार, त्यामुळे ते त्यांच्या अपेक्षा आहेत.
महाविकास आघाडी. इथे तर भाजप म्हणते की आम्ही विकास करतोय.
सर्वजण म्हणतात आणि म्हणतात आणि जातात. आणि आपलं सोलापूरचं पण थोडं बघायचं असतं, ते आपलं सोलापूरचं काय आहे ते आपलं आपलं सोलापूरचं पण थोडं विचार करायला पाहिजे. आपण देशाचा विचार करतो ते नंतरची गोष्ट. सोलापूरचा विकास झाला का? नाही झालं.
नाही झालं, दहा वर्षात खासदार होते इथे,
का, का झालं काय सांगा ना.
काहीच नाही झालं.
काहीच नाही झालं, काहीच नाही. अरे आपल्या इथलं सोलापूरचे पोरं कुठं कुठं जाऊ लागले कामं करायला, आहेत का इथं पोरं? वीस पंचवीस वर्ष पोरं येतात का आता मतदानासाठी? येणार आहेत का पोरं?
त्यांना सुट्ट्या मिळणार का तिथं? मग मार खाणारच का आपलं सोलापूरच्या?
महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? बरेच चर्चा आहे तिथे, आरक्षणाचे प्रश्न आहेत, पक्ष फुटलेले आहेत, विकासावरून.
आपल्या इथं आता पक्षामध्ये गेलेले तीन तीन पक्ष बदलतात, ते तर सोडा. इथल्या आपल्या लोकांच्या पक्षाची आहे, कधी आय काँग्रेस, काही बीजेपी, कधी हे. एका घराला दोन दोन सीटा देतात. आता त्यांचं घर तर भरतात, त्यांचं घर तर भरतंय. आता काँग्रेस कसं आपल्या इथं राष्ट्रवादीला यांनी उभारला, त्यांच्या घराण्याचे बीजेपीला त्यांनी भरला आणि हा हारला तो जिंकला. शेवटी त्यांचं घर भरतंय, आपलं भरतं का? सामान्य माणसाचं भरत नाही.
तुम्हाला काय वाटतं, सहा पक्ष मेन पक्ष आता आहेत राजकारणात आपल्याकडे, बाकीचे छोटे मोठे पक्ष आहेत, कुठला पक्ष तुम्हाला आवडतो?
आता नवीन आलं ना तो काहीतरी सुधारणा करील. थोडा पक्ष हेच राष्ट्रवादी थोडंफार <laughs> तेच होतो ते पूर्ण ते ते सांगू शकत नाही कोण का नाही.
कोण नवीन पण? कुठली? दोन दोन राष्ट्रवादी, पण दोन दोन राष्ट्रवादी आहेत, अजित पवार की शरद पवार? हा,
अजित पवार भेजतच येत आता.
दोघंही सारखेच आहेत.
हा, येते तर पुन्हा येणार अजित पवार इकडच.
अच्छा, परत येणार.
solapur चांगला करा बस. इथले विद्यार्थी तिथं परगावला जाऊन कामाचा भीक मागण्यापेक्षा सोलापूरचा आर्थिक व्यवस्था चांगली, एवढंच.
इथं उद्योगधंदे वाढवायला पाहिजे. उद्योगधंदे वाढले म्हणजे बेरोजगार कमी होतील. सोलापुरात लय बेरोजगार आहे. आणि काय आता लाडकी बहीण दिलीत, केव्हा दिलीत? लोकसभेला सगळं गेल्यावर. तेच पहिलं काय केलं नाहीत? लोकसभाचं सीटच संपले त्यांचे, मग लगेच आता पुढं प्रॉब्लेम होईल म्हणून लगेच लाडकी योजना मंजूर बी करून टाकलीत.
ते लाडकी बहिणीचं के लाडकी बहिणीचं केलेत, पण लाडकी बहिणीचे पैसे बरोबर योग्य वापर करायलात का?
चार महिने पैसे मिळाले त्यांना.
नाही होत मग.
हे शक्यच नाही.
काय करतात? तुमच्या घरी मिळालं कोणाला लाभ?
नाही नाही, आमच्या घरात तर कोणा आम्ही आमचं कोणाला पण नाही भेटलं.
फार इंटरेस्टिंग प्रतिक्रिया आहेत, पण मला असं वाटतं आपण आणखीनही मार्केटमध्ये फिरूया आणि लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. इथे एक नारळ विकतात दादा, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया आपण. दादा मला सांगा, तुम्ही सोलापूरचे का?
हा, सोलापूरच्या.
हा, मग मी येते जरा त्या साईडने. मला सांगा, आता निवडणुका लागल्यात, महाराष्ट्रात कोणाचा वार आहे असं वाटतं?
हा, बीजेपीच.
बीजेपी का बरं?
हा, नाही, आमच्या सोलापुरात सगळं बीजेपीच आहे,
अच्छा, आता ते दादा म्हणून राहिले तिकडे काँग्रेस येणार परत, दहा वर्षात काही कामं झाली नाही खासदार असून.
पण बीजेपी येईल असं वाटतं मला.
अच्छा, आणि महाराष्ट्रात सरकार कोणाचं येईल?
महाराष्ट्रात पण बीजेपी येईल असं वाटतं.
का बरं?
नाही, कारण बीजेपी आता बीजेपी सरकारच आहे की, त्यामुळे बीजेपी येईल असं वाटतंय.
सरकार तर शिंदेचं आहे.
शिंदेचा असला तर पण शिंदे येतील परत.
नक्की ठरवा आता, बीजेपी की शिंदे, की दोघं एकत्र राहतील?
बीजेपी हा, दोघं एकत्र राहतील.
मग मुख्यमंत्री कोण व्हावं असं वाटतं तुम्हाला?
devendra fadnavis.
का बरं?
नाही, ते माणूस चांगला आहे.
मला दोन कामं सांगा जी तुम्हाला फडणवीसांची आवडली, किंवा गुण सांगा चला की ते आवडले तुम्हाला.
नाही, मला त्यांचं स- सर्वच काम आवडलं, कारण ते माणूस चांगला आहे.
हा, माणूस चांगला आहे. किती आरोप होतात त्यांच्यावर, त्याच्याबद्दल काय वाटतं?
ते तर होणारच, ते तर होणार, पण devendra fadnavis एक नंबर माणूस आहे.
हा, अच्छा, आणि महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल काय वाटतं?
महाराष्ट्र रा- राजकारणाचा मला
विकास होतोय का शहराचा तुमच्या, तुम्ही जिथे राहता त्या मतदारसंघाचा? काही कामं झाली दहा वर्षात?
आज एवढ्या रोड जे झाले एवढेच झाले,
हा, बाकी
तरी बीजेपी सरकारची कामे होतील, काँग्रेसने काय होणार नाही.
अच्छा. आणि मग आता इथे बीजेपी नारे देत आहे, इथे म्हणजे इथे नाही पूर्ण महाराष्ट्रातच, बटेंगे तो कटेंगे, ऐकलंय का?
मी त्या जा- जास्त चौकशी ऐकलो नाही जेवण. हा.
नाही ऐकलं. बरं, आपण या ताईंना विचारूया. ताई, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला नाही का बरं?
नाही, आमचं घेतलंच नाही.
अच्छा, पण आवडली का योजना अशी आवडली तुम्हाला?
आवडली की.
म्हणजे पैसे मिळाले असते तर आवडली असती.
नाही नाही नाही, कसं काय नाही आमचं, आवडली असते आम्हाला.
मग
सहकार करायला ते माहिती आम्हाला.
नाही, असं आवडतंय का की पंधराशे रुपये दर महिन्याला खात्यात येणार?
हं?
पंधराशे रुपये दर महिन्याला खात्यात येणार?
ते तुमचे पंधराशे रुपये येतात इकडं तेलात याच्यात त्याच्यात निघतंय ना, भाव वाटतंय ना.
हा, पुरेसे नाहीत. मग आता एक पक्ष आहे जो म्हणतो की आम्ही एकवीसशे देऊ, दोन हजार शंभर, आणि एक म्हणतात आम्ही तीन हजार देऊ. कुठला आवडणार?
कुठलंच आपल्याला नको.
कुठलाच नको. मग तुम्हाला काय वाटतं कुठल्या पक्षाचं सरकार यावं?
मला समजेच पक्षी कोण येईन त्याला आता कोण कोणा म्हणून नाव घ्यायचं आता, त्यात कोण उभारीन ते खरं कोणा म्हणून नाव घेता येत या, बरोबर आहे ना?
अच्छा, बर, ओके ओके, ठीक आहे. ताई, तुम्हाला मिळालं का लाडकी बहीण योजनेचा लाभ? लाजतायत त्या. बरं, दादांना विचारूया. दादा, तुम्ही सोलापूरचे का? सोलापूरचे?
हा, solapur.
मला सांगा काय वाटतं आता निवडणुका होऊ घातले, बसा बसा, काय हरकत नाही, आरामात बसा तुम्ही, काय हरकत नाही.
तसं काय नाही,
निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, काय वाटतं कोणाचं सरकार येईल महाराष्ट्रात?
काय सांगता येत नाही आता सध्या तर. ते आहे, लाडली बहीणचे चालले ते होईल त्याच्याने.
हा, त्याने काय होईल?
भाजप भाजप सरकारला देतील चान्स.
लाडकी बहीण योजना आणली कोणी?
आणि मुख्यमंत्री हेच की आपले अं, शिवसेना.
शिवसेना.
हम्म.
शिवसेना दोन दोन आहेत, तुम्हाला कुठली वाटते खरी शिवसेना?
हा, एकनाथ शिंदे, eknath shinde.
eknath shinde. मग मुख्यमंत्री कोण व्हावं असं वाटतं?
आता मुख्यमंत्री ते त्यांचं काय कोण नियोजन सांगायचं आता आम्ही ते मात्र eknath shinde, एक के शिं- eknath shinde होय.
नाही, पण तुम्हाला वाटत असेल ना की या नेत्याने मुख्यमंत्री व्हावं. eknath shinde.
बर.
आणि मग इथं सोलापुरात कोणाची हवा आहे? भाजप, काँग्रेस, कोणाची?
ते आता सध्या सध्या तर आम, आमच्या तर दृष्टिकोनात ते आहे, बाकीचं काय माहिती.
राष्ट्रवादी? कोण ते म्हणजे भाजप?
म्हणजे भा- हे आपले एकनाथ शिंदेचे.
अच्छा, एकनाथ शिंदेच.
हम्म. हम्म.
बरं, इथे युती सरकार आहे आता शेवटी एकनाथ शिंदे तर युतीचा भाग आहेत.
एकनाथ हे युतीचाच भाग आहे.
ते म्हणतात बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है. ऐकलेत या घोषणा तुम्ही?
नाही, हा आहे ना, आहे.
ऐकल्यात? योग्य वाटतायत?
योग्य आहे, योग्य आहे.
कशा योग्य वाटतायत?
त्यांच्या अं, एकंदरीत सगळेजण जर बोललं तर एकनाथ शिंदेचं आणि मा- भाजपचंच सरकार येणार हे आम्हाला बी असं वाटायला.
बर, ठीक.
हा. सध्या.
आपण आता क्रॉस करून दुसरीकडे जाऊया आणि तिकडच्याही दुकानदारांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. इथे मुस्लिम वस्ती सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे आणि हिंदू वस्ती सुद्धा आहे. तर दादा काहीतरी शॉपिंग केलेलं आहे. दादा, कुठचे तुम्ही?
सोलापूरचे.
सोलापूरचे. काय वाटतं आता महाराष्ट्रात निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, काय होईल सोलापूरमध्ये, महाराष्ट्रात कुणाची सत्ता येईल?
महायुती.
महायुती का बरं?
कारण लाडकी बहीण योजनेमुळे.
लाडकी बहीण. अहो, इथे महिला सोडून पुरुषच जास्त लाडकी बहीण योजनेचं समर्थन करताना पाहायला मिळत आहे.
कारण प्रत्येकच घर पुरुषालाच मिळत असताना ते पण दोघा जणांना.
तुमच्या घरात किती लोकांना मिळाले? दोघांना मिळाले. सगळे हप्ते आले?
हो, आले.
कसा हातभार लागतो त्या पैशांनी?
सध्या तर चांगलं व्यवस्थित आहे.
चांगलंय.
हो.
बरोबर. मला दोन मिनिटं थांबा, फार वेळ नाही घेत तुमचा. कुणाचं सरकार यावं असं तुम्हाला वाटतं?
महायुती.
महायुती. आणि मुख्यमंत्री म्हणून कोण आवडेल?
हो. कोण, devendra fadnavis का शिंदे साहेब?
दोघंही?
चालतं.
बरं, काका गडबडीत आहेत, मी त्यांना फार नाही डिस्टर्ब करत. तुम्ही सोलापूरचे का? अच्छा, आता तुम्ही मला सांगा, मी सगळ्यांनाच विचारते, तुम्ही सांगा की महाराष्ट्रात कुणाची हवा आहे असं वाटतं?
काय आपल्याला माहित नाही, तेवढं ध्यान देत नाही.
बातम्या बघता रोज? नाही, पण तरी तुम्हाला माहिती असेल. इथे बरं, याला इथलं सांगा, सोलापुरात काय परिस्थिती आहे? भाजप येईल की काँग्रेस येईल?
काँग्रेस.
काँग्रेस का बरं?
काँग्रेस येते जास्त हवा काँग्रेसची आहे.
काँग्रेस का? असं कोण कोण नेता तुम्हाला आवडतो काँग्रेसचा?
नाही, सगळे सांगते आता ते.
अच्छा, तुम्ही अजिबातच महाराष्ट्राचं राजकारण पाहत नाही आहात.
नाही, जास्त पाहत नाही मी, व्यापारच जास्त.
अच्छा, इथल्या समस्या वगैरे काही सुटल्या की नाही तुमच्या?
व्यापार
तर पाच वर्ष महायुती सरकार आहे, मध्ये अडीच वर्ष महाविकास आघाडी होतं, अडीच वर्ष महायुती होतं,
नाही. हा, सुटले नाही, सगळं तसंच आहे पहिला सर.
तसंच्या तसंच आहे.
तसं तसं आहे.
अच्छा, ठीक. तिकडे जाऊन बोलणं. दादा, मला दोन मिनिटच द्या तुमचा. सोलापूरचे का तुम्ही?
हा,
सोलापूरचे. मग आता निवडणुका होऊ घातल्यात, माहितीये की नाही?
माहित आहे मला, मराठी बरोबर येत नाही.
अच्छा, बरं, ठीक आहे. तुम्ही सोलापूरचे का?
सोलापूरचं.
सोलापूरचे.
हा
मला सांगा, आता निवडणुका होऊ घातल्यात, कुणाचं सत्ता येईल असं वाटतं?
हा, सत्ता सांगता येत नाही, <laughs> काय सांगता येत नाही.
हा, सोलापूरचं सांगा मला, सोलापूरमध्ये काय होईल? भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, कोण यावं असं वाटतं?
भाजप यावं लागतं.
भाजप. मग लोकसभेत काय झालं? इथे सगळेजण म्हणतात भाजप भाजप भाजप, लोकसभेत काय झालं?
ती praniti shinde काम केलेली, ती मॅडम काम केली, ती आली निवडून.
हा, अच्छा,
म्हणून आले ते निवडून, त्यामुळे झालं दुसरं
म्हणजे लोकसभेच आता विधानसभेला होईल असं नाही.
नाही होत.
अच्छा, काय बदललं चार महिन्यात?
कोणीकडे काय असेल की भाजप येईल. काय बदल काय सांगता येत नाही, पण भाजप येतं एवढंच. म्हणून कसं आहे,
का बरं तुम्हाला का आवडलं? मला दोन तीन गोष्टी सांगा ज्याच्यामुळे तुम्हाला वाटतं की भाजपनेच यावं.
पहिल्यापासून भाजप घालतो, भाजपच म्हणतो. चांगला आता येऊ दे नाही येऊ दे, माझे वीस वर्ष ते भाजप घालतो आम्ही.
पहिल्यापासूनच भाजप समर्थक. अच्छा अच्छा, आणि मुख्यमंत्री कोणाचा?
मुख्यमंत्री भाजप कोण आहे त्यांचं काय सत्ता तिन्ही एकाच काय सांगता येत.
पण शिंदे झाले तरी चालतील, दादा झाले तरी चालतील, पण भाजप हवी सत्तेत.
कोण चालतंय, कोण बी चालतंय, भाजप भाजप.
अच्छा, ओके. तिथेही एक दादा आहेत आणि ताई आहेत, त्यांच्याशी बोलूया. दादा, तुम्ही मला सांगा, तुम्ही सोलापूरचे का?
हा,
मग मला सांगा, तुम्ही सोलापूरमध्ये कोणाची हवा आहे?
भाजपचीच हवा आहे मॅडम.
भाजप. मग लोकसभेला काय झालं?
हा, याच्या पण आता सगळं तेच आता.
पण लोकसभेला हरली ना भाजप इकडे.
हा, भाजप ते याच्यावर झालं, ते मुस्लिम समाजावर ना ते काँग्रेसला काढले, आता झाला.
अच्छा, मग आता नाही होणार, आता नाही होणार तसं.
आता तसं होणार नाही.
काय तुम्ही म्हणालात परत एकदा मला सांगा, काय झालं लोकसभेला?
काय झालं नाही, ते फक्त राजकारण राजकारण आहे ते.
ते राजकारणामध्ये तसं झालेलं ते ते काय माहीत का, जातीने जंगलेले होते म्हणून ना त्यासाठी तसं झालं ते असं.
मग आता म्हणतात कटेंगे बटेंगे तो कटेंगे वगैरे, काय त्याचा अर्थ?
आता ते आम्ही बघा अंगठा जरी मॅडम काय आम्ही अंगठा बाजूरी तेवढं काय सांगायला येत नाही. आता राजकारणामध्ये नाही.
नाही, पण आता इथे सभा झाली ना आज, पाहिली का तुम्ही मोदींची सभा झाली?
हा, नाही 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 गेली नाही गेली तर धंद्यावरच आम्ही सकाळपासून जेवायला नाही गेले घरी.
अच्छा अच्छा, पण मग ते म्हणतायत एक है तो सेफ है, याच्यावर विश्वास बसतो?
हा, असं आहे. काय ते झालं आता देव काय केले ते जे त्यांच्यावर विश्वास, पण देवाच्या हातामध्ये आपल्या हातामध्ये तो काय हाय ते देवाच्या हातामध्ये काय काय व्हायचं ते त्यांनी काय त्यांच्या हातामध्ये हे आहे.
तुम्ही मतदार आहात. इथे महिला आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई, मला दोन मिनिटं द्या. तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला का?
हो, मिळाला ना.
किती मिळाले?
साडेसात हजार.
साडेसात. मग खुश आहात?
खुश आहे, पण काय महागाई वाढली, पण काय महागाई भरपूर वाढली ना.
आता खूप महिला या तक्रार करून राहिल्या आहेत.
हो,
मी उत्तर महाराष्ट्रात सुद्धा ऐकलं, कोकणात ऐकलं, विदर्भात ऐकलं, आता इथनं सुद्धा ऐकते मी पश्चिम महाराष्ट्रात. सरकार एकीकडे म्हणते लाडक्या बहिणींची आम्हाला साथ असणार आहे, तुम्हाला असं वाटतं?
देतील ना, साथ देतील लाव.
साथ पण देतील.
हो, देतील की.
म्हणजे तुम्ही एकीकडे सगळ्याच महिला, तुम्ही असं नाही, बऱ्याच महिला म्हणतात की महागाई आहे, जे पैसे येत आहेत तेच किराणा मालामध्ये परत खर्च होत आहेत, पण तरीही महिला मतं देतील असं वाटतंय.
हो, देतील ना, कारण खुश झालेत ना, साडेसात हजार रुपये भेटलेत ना भावानी पाठवलेले. <laughs> देतील ना, भाजपच येईल निवडून.
अच्छा,
हो,
खरं तर एक पक्ष आहे जे म्हणतात की आम्ही एकवीसशे देऊ, दुसरे म्हणतात आम्ही तीन हजार देऊ, तर कुठलं चांगलं वाटतंय?
आता ते देण्यावर असतात.
पण ते तुम्ही निवडून देणार तेव्हाच ते देणार ना, तर तुम्हाला कुठलं आश्वासन खरं वाटतंय?
आता भाजप दिले म्हणजे आम्हाला भाजपच की.
अच्छा, तुम्हाला पण भाजप.
त्याला दिल्यात ना त्यांनी, निवडणूकच्या आधी दिल्यात. मग हे निवडणूक झाल्यावर म्हणजे जिंकल्यावर देणार त्यांनी. निवडणूक त्यांनी जे आलं तर त्यांची सत्ता आलं तरच देणार ना. हे यो अगर ना यो पण दिले ना ह्यांनी पहिले मग.
अच्छा, म्हणजे ज्याने आता खात्यात दिले त्याच्या बाजूने राहायचं तुम्हाला.
हो, मग त्यांनी निवडून आल्यानंतर देणार आहेत.
अच्छा,
हे निवडल्याच्या आधी दिल्यात ना. मग मग हेच
अच्छा, पण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण व्हावा असं वाटतं तुम्हाला? की हा आपल्या महाराष्ट्राचा प्रमुख असायला हवा?
भाजपच.
भाजपच. चेहरा कोणी नाही पण भाजप असायला हवा.
अं, अं.
अच्छा, ठीक आहे, आपण यांनाही विचारूया. या पण ताई आहेत. मला मला एवढंच सांगा, इथे इथेच बघा, इथेच बघा, तुम्हाला मिळालं लाडकी बहीण योजनेचा लाभ?
हो, मला साडेसात हजार.
किती मिळाले? अच्छा, खुश आहात?
खुश आहे.
कसा हातभार लागतो हे पैसे मिळून?
हे म्हणजे कसं गरीब गोर असलेले ना का त्यांना आधार झाला ते.
हा,
हा, आणि मी लहान असल्यापासून पहिल्यापासून मला त्याची आवडच आहे मोदीची. हा हा, कारण मला कमळ म्हणलं तर मला आवडतं फळ ते हेच आहे.
लहान असल्यापासून. हा,
हा, आणि मी पहिल्यापासून आहे का नाही, लग्न झाल्यापासून मी कमळालाच मी मतदान दिलेले.
अच्छा,
हा, मग साताऱ्यात नाही का रवींद्र ढोणे म्हणून आहे ती, हा साताऱ्याचे रवींद्र ढोणे आहेत ना, त्यांनी सगळे गरीब गोर ह्यांना सगळ्यांना त्यांनी आधार दिलेले आहे.
तुम्ही साताऱ्याच्या का? हम्म.
पार झोपडपट्टी त्यांच्या ह्याच्यावर आहेत. बाबा महाराज आहेत ना, आम्हाला गरीब राहू कोण राहू, आम्हाला साधं ताईशिवाय ते बोलत नाही. आम्हाला त्यांचा आधार मोठा आहे, भावाच्या वर आहेत ते.
हम्म. मग आता लाडकी बहीण योजना कोणी दिली?
आ, नाही मोदींनी दिली.
मोदी? ते महाराष्ट्रात कुठे मोदी?
मोदी महाराष्ट्रात नसलं तरी पण आम्हाला
महाराष्ट्रात आहेत बघा, फडणवीस आहेत, एक अजित पवार आहेत, एक एकनाथ शिंदे आहेत.
मग ते त्यांचेच आहेत ना सगळे.
अच्छा, मोदी आहेत वरती आशीर्वाद द्यायला म्हणून हे सगळे.
हा हा, आणि त्यांनी देवाचं खूप करतात ना, त्याच्याबद्दल नाही का आम्ही सगळे बहिणी त्यांच्या, त्याच्याबद्दल नाही का नाही आम्ही त्यालाच मत देणार.
हा
किती तुम्ही वाक्य म्हणलं बदललं तरी आम्ही बदलणार नाही, आम्ही एकच शब्दावर राहणार.
बर, ठीक आहे, thank you. पण तिकडे तुम्हाला मिळाले का लाडकी बहीण योजनेचा लाभ? तिकडे बघा, तिकडे बघा, लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला?
मिळालं. काय करू, मिळाला साडेसात हजार रुपये.
किती मिळाले? खुश आहात?
खुश आहे.
काय वाटतं, हेच सरकार परत यावं की दुसरे समोरून पण लाडकी बहीण महालक्ष्मी योजनेच्या नावाने मदत करणार म्हणतायत? कोणावर भरोसा?
ते आपल्याकडे कुठे आहे? एकनाथ शिंदेवरच भरोसा आहे आपल्याला.
का बरं?
आले साडेसात हजार रुपये ते म्हणून.
अच्छा, समोर हे बघा, आता दोन जण आहेत, आता तर पंधराशे येत आहेत.
हा,
एक म्हणतायत की आता आम्हाला निवडून दिलं तर आम्ही एकवीसशे देऊ, दुसरे म्हणतायत किती, दुसरे म्हणतायत तीन हजार देऊ.
एकवीसशे ऐकले मी पण टीव्ही मध्ये.
कोणावर विश्वास आहे?
आता ते कोणाचं येणार ते काय माहिती. एकनाथ शिंदेचे आले त्याच्यावरच भरोसा आहे आम्हाला तर आता.
अच्छा, म्हणजे आता तुम्ही ज्यांनी दिलेत त्यांनाच पहिले मत देणार.
त्यालाच देणार आम्ही मत, दुसऱ्यांना नाही देणार.
अच्छा, मुख्यमंत्री कोण व्हावं असं वाटतं?
काय माहित आता कोण येणार, आता सगळीकडे तर वेगवेगळी चर्चा चालू आहे.
अच्छा, बरं, ठीक आहे, thank you.
हम्म.
तिथेही काही दादा आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा, तुम्ही चर्चा ऐकत होतात, मी ऐकलंय, मला सांगा. अच्छा बरं ठीक आहे. ताई, तुम्ही मला सांगा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला?
नाही, मी नाही, मी नवीन आहे आता.
अच्छा, ठीक आहे. पण बऱ्यापैकी इथल्या लोकांशी बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. मोरवर इथे जरी लोकसभा निवडणुकांमध्ये काँग्रेसची हवा होती, काँग्रेसच्या praniti shinde निवडून आलेल्या असल्या तरी सध्या तरी आता ज्या आपण प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये भाजपची हवा आहे असं याच्यातनं पाहायला मिळतंय. तुम्ही सोलापूरचे असाल तर तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा आणि एवढ्याच प्रतिक्रियांवर आम्ही थांबणार नाही आहोत, आम्ही आणखीनही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. त्यामुळे सोलापूरमध्ये नेमकी कोणाची हवा आहे हे पाहण्यासाठी मुंबई तकचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरामन राजू रेवणकर सह मी अनुजा, Mumbai Tak, solapur.